भेटत नाही ना.
कापड बांधायचं सोन्या कापड गेलं.
हा चल खेळा ग्रुपवर.
आ
यो कसले खेकडे ताजे ताजे.
थांबा दाजी, दाजी थांबा जर आता मोठे तोडल्यात, बारकेच राहिले.
काय आलं?
बघा मला धर.
आलो तर.
उपसून निघेल. आणि
हो, हात नका लावा.
हा, काय केलं लाला? अरे सांभाळून काढा की. ए, मागं सरा बरं तुम्ही.
हळू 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 ग बिचारांना तोडायचं.
मग नंतर ना खाणारच आहे ना, का नाही खाणार?
बघू बाय, कुठून आणलंय?
आता हे असले कुठं ना आणतीन गोळा करून.
तुम्ही आणलंय? कुठं भेटली?
राहू आम्ही येतानाच पाहिलं
राहू राहू
होय, फोन नंबर आणलाय का?
काल.
आहे का? त्याला न्यायचं होतं ना, पण म्हणलं झोपलाय काय नाही.
कोण नाही तू काय करतो?
धन्यवाद.
करू हालचाल.
किती किलो सापडले हो?
मस्त एका शंभर दोनशे किलो होते.
अयो
तुम्ही राहुल नंबर घे.
अयो, आखी येतोय, तोडले नाही.
चांगले मोठे मोठे.
मला बघायला जायचं होतं तर आजींनी नेलं नाही.
अरे कोणी सांगतं का? राहू विचारलं ना विकास मकवाने.
हा,
अरे ते रोहनने सांगितलं तेच असतं.
डायरेक्ट.
चांगली आहेत काळ्या पाठीची.
हम्म, काळ्या पाठीचीच पाहिजे.
यांना साफ करायला येतात काय?
मग त्याला काय, नांगी तोडायचं महत्वाचं असतं फक्त.
हे हात तुझा.
काका.
गावाला आलोय आम्ही, पण भरपूर असं नॉनव्हेज खाल्लेलं आहे सगळ्यांनी, कारण गावाकडं असे ताजे ताजे खेकडे मिळतात आहेत. तर माझ्या मिस्टरांनी, माझ्या भावानी, सगळ्यांनी मिळून असे ते अशा प्रकारे तोडलेत. पहिल्यांदाच खरं मी पाहिले तोडताना, पण त्याला पहा बोटालाही लागले, कारण खेकडा तोडतानाच त्याला त्याचं अंगठा त्याला ख खेकड्याने पकडलं आणि खरं रक्त आलं. तर त्याच्यामुळं त्यांनी ते तिथंच कापड बांधले. तर तुम्ही पाहू शकता बघा केवढे मोठे मोठे खेकडे आहेत आणि खरंच भीतीच वाटते खरं, पण त्याला कसं सवय आहे भावाला माझ्या, कारण तो गावालाच राहतो त्याच्यामुळं त्याला सवय आहे. तर तोच हे करत होता, कारण नवीन माणसाला तर असं करता येणार नाही खेकड्यांना. तर खरंच सावधगिरीपणेच हे करावं लागतंय. तर खेकड्याची भाजी ही खूप भारी होणार आहे. तुम्ही पाहू शकता कसा बाहेर पळतोय खेकडा. आणि तुम्हीही अशा प्रकारचे खेकडे आणलेत आणि केलेत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण गावी आल्यावरच हे जास्त नॉनव्हेजचे प्रकार चालतात, म्हणजे शहरातही चालतात पण गावी जास्त चालतात.
तर आम्ही दररोज नॉनव्हेजच करतो आहोत, म्हणजे नाही का मासे झाले की चिकन, गावरान कोंबडी किंवा खेकडे, मटण हे सारखं चालू आहे. वैताग आलाय खरं तर नॉनव्हेज खाऊन खाऊन. पण आवड असल्यावर नॉनव्हेजची काही ना काही रोज आणल्या जाते घरी. लग्न घर म्हणल्यावरती आता कोणाला नाही म्हणता येत नाही. सो आज खेकड्याचा प्लॅन आहे, त्यामुळं म्हटलं तुम्हीही असे ताजे ताजे खेकडे पाहिलेत का, आणलेत का आणि ते असे तोडलेत का कधी, तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा किती म्हणजे किचकट काम आहे आणि खरंच घाबरल्यासारखंच होतंय. पण ज्याला खायची इच्छा असते ते बरोबर करतं हे काम खरं तर. बघा तुम्हीच, म्हणजे मुलंही खूप हसत होते बरं का तिथं. आणि तर कोणाकोणाला खेकडा आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचे व्हिडिओ पण खूप आहेत पाहण्यासारखे, ते तर पाहायला अजिबात विसरू नका तुम्ही, कारण लग्नाचे व्हिडिओ, हळदीचे व्हिडिओ ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तर खेकडे तोडून तर झालेले आहेत. बिचाऱ्या माझ्या भावाला सुद्धा लागलेले अंगठ्याला. आता छान अशा प्रकारे भाजी करायची.